संविधान आपल्याला आयतं मिळालेलं नाही, त्यासाठी एका पिढीला बराच संघर्ष करावा लागला. स्वातंत्र्य सैनिक हे काही पगारी नोकर नव्हते. त्यांनी केलेल्या त्यागामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात त्यांचे ऋण मान्य करून स्वातंत्र्यानंतर जन्माला आलेल्या आमच्या पिढीनं प्रायश्चित्त तर नव्या पिढीनं आत्मपरीक्षण करावं, असं प्रतिपादन निवृत्त न्यायमूर्ती सत्यरंजन धर्माधिकारी यांनी संविधानाची अमृत महोत्सवाची वाटचाल हा विषय मांडताना केले. भारतीय संविधानाचे मर्म न्यायमूर्ती धर्माधिकारी यांनी सोप्या शब्दात अतिशय संयत पद्धतीनं उलगडून दाखवलंय. संविधान वाचनाचा केवळ उपचार न करता ते रोजच्या दिनचर्येत आचरणात आणण्याची गरज असल्याचं धर्माधिकारी म्हणाले. संविधानाच्या बाबतीत आपली भूमिका अतिशय नम्र आहे. संविधान म्हणजे केवळ कायद्याचं पुस्तक नाही. जगातील इतर लोकशाही राज्यव्यवस्थेतील काही समान धागे त्यात आढळत असले तरी त्याचा ढाचा स्वतंत्र आहे. भारतीय संविधानाची सुरुवात 1909 रोजी झालेल्या इंडियन काउन्सिलिंग ॲक्टनं झाली. पुढे 1919 आणि 1935मध्ये त्यात काही सुधारणा झाल्या, असं धर्माधिकारी यांनी विशद केलं. संविधानात नमूद केलेल्या जगण्याच्या स्वातंत्र्यात अर्थपूर्ण जगणं अपेक्षित आहे. न्यायापलीकडे स्वातंत्र्य आणि स्वायत्तता आहे, तिथे तिचं मोल राखायला हवं. नागरिकांनीही त्याचे अधिकार आणि उत्तरदायित्वाची जाणीव त्यांना व्हायला हवी. लोकशाही व्यवस्थेत मतदान करणं आवश्यक आहे, मात्र अनेक जण मतदान नोंदणी आणि मतदान करतच नाहीत. अशा परिस्थितीत कितीही चांगलं संविधान मिळालं तरी आपलं भलं होणार नाही, असंही धर्माधिकारी म्हणाले.